दौंड तालुक्यातील यवत येथे घडलेली घटना अतिशय संतापजनक आणि मानवतेला काळीमा फासणारी अशी आहे. या घटनेमुळे संपूर्ण दौंड तालुक्यात खळबळ माजली होती. यातील मुख्य संशयित आरोपीला यवत पोलिसांनी अटक केली असून थोड्याच वेळात त्याबाबत ॲडिशनल एस पी गणेश बिरादार हे माहिती देणार आहेत. झालेली ही घटना खूपच निंदनीय आणि दुर्दैवी होती. त्याच्यामुळे या घटनेचा सर्व स्तरामधून निषेध व्यक्त करण्यात येत होता, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचेच आदर्श आहेत. संपूर्ण महाराष्ट्र त्यांना आपले आराध्य दैवत मानते आणि अशा महापुरुषांच्या पुतळ्यासोबत किंवा मूर्तीसोबत विटंबना होणे हे माणुसकीला काळीमा फासणारे असेच होते. त्याच्यामुळे याची संतप्त प्रतिक्रिया सर्व समाजातून उमटत होती. यामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांचं, विविध धर्मा जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा या घटनेचा निषेध नोंदवला होता. यामध्ये गेल्या काही दिवसांपासून यवतमध्ये खूपच वातावरण तप्त बनलेले होते. मात्र आता यवत पोलिसांनी मोठ्या शिताफीने या आरोपीला अटक करून जेरबंद केले आहे आणि आता या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. विशेष करून मुस्लिम समाजाने सुद्धा या आरोपीवर मकोका आणि विविध कलमान्वये जास्तीत जास्त त्याला कठोर शिक्षा कशी मिळेल अशीच त्यांनी मागणी केलेली आहे. त्याच्यामुळे असे कृत्य करणारा कोणताही मानसिक विकृती असणारा व्यक्ती त्याची जात धर्म न पाहता त्याची जी मानसिक विकृती आहे आणि त्यांनी जे कृत्य केले आहे त्यानुसारच त्याला दोषी धरण्यात यावे आणि त्यानुसार त्याला कठोरातली कठोर शिक्षा करण्यात यावी. मात्र यामुळे त्या संपूर्ण समाजाला किंवा त्या धर्माला दोषी धरण्यात येऊ नये अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
दिनांक सत्तावीस जुलै रोजी यवत शहरामध्ये, यवत गावामध्ये निळकंठेश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची तोडफोड झाल्याच्या अनुषंगाने यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील आरोपी अमित पापा सय्यद याला काल दिनांक तीस जुलै रोजी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्याला अटक केलेला आहे. गुन्हा घडल्यापासून सत्तावीस तारखेपासून ते काल तीस तारखेपर्यंत तीन दिवस हा त्याच्या घराच्या पाठीमागे असलेल्या ऊसाच्या शेतीमध्ये तो लपून बसलेला होता. आपल्या दहा टीम वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होत्या. आरोपीकडे मोबाईल नव्हता, तो मोबाईल मंदिरातच विसरून गेलेला होता. त्या अनुषंगाने त्याच्यावर नावानिशी आपल्याकडे फिर्याद दिलेली होती, ते गुन्हा दाखल होता. काल तो तीन दिवस, मागील तीन दिवस तो त्या ऊसाच्या शेतीमध्ये ऊस खाऊन तो त्या ठिकाणी ओढ्याचं पाणी पिऊन तो ऊसाच्या शेतीत परत लपत होता. काल तो ऊसाच्या शेतीतून बाहेर आल्यानंतर आमचे जे गार्ड त्या ठिकाणी त्याच्या घराजवळ लावलेले होते त्यातील गायकवाड व कारंडे यांनी त्याला काल रात्री दहा पंचेचाळीस वाजताच्या सुमारास ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे अधिक विचारपूस करता दिनांक सव्वीस तारखेला सव्वीस जुलैला रात्री निळकंठेश्वर मंदिर परिसरामध्ये एक रेड्डी कावरा गुडावत यांचं घर आहे, त्या घरामध्ये तो दारू पिण्यासाठी तो तिथं थांबलेला होता, बसलेला होता.
तो त्या ठिकाणी अ, तीन फुगे दारू त्याने पिले, ज्या फुग्याची किंमत वीस रुपये आहे. आणि तो अ, दारू पिल्यानंतर तो मंदिराच्या आवारामध्ये जे स्टूल बेंच लावलेला आहे त्याच्यावर तो झोपलेला होता. साधारणतः रात्री एक ते दीडच्या सुमारास त्याने ते दारूच्या नशेमध्ये मंदिराच्या आतमध्ये जाऊन त्याने ते मूर्तीची तोडफोड केली आणि अ, त्या घाई गडबडीमध्ये त्याला मोबाईल आणि चप्पल तो तिथंच विसरला आणि तिथून तो अ, रेल्वे स्टेशनवर जाऊन अ, झोपलेला होता. रेल्वे स्टेशनवरून सकाळी उठून तो परत त्या मंदिराच्या परिसरात आला तेव्हा तेथील जे त्याला दारू विकणारा इसम आहे रेड्डी कावरा गुडावत याने परत अरे तू रात्री काय कांड केलं, तू इथून पळून जा अशा पद्धतीने त्याला सांगितले आणि तो तिथून पळून गेलेला होता. यामध्ये रेड्डी कावरा गुडावत यांची हिस्ट्री पाहिली तर त्यांच्यावर दारू विक्रीचे गुन्हे दाखल आहेत आणि या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही याच्यामध्ये बी एन एस कलम दोनशे अकरा, दोनशे बावीस, पासष्ट ई प्रोहिबिशन ऍक्ट, त्यासोबतच एकशे तेवीस बी एन एस या कायद्याचा कलम वाढ करून यामध्ये अ, त्या जो आरोपी आहे त्याला अ, नशाकारक पदार्थ त्याने ते दिला आहे, ज्यामुळे अपराध करणे सोपे जावे हा सेक्शन एकशे तेवीस मध्ये बसतं बी एन एस. त्यासोबतच अ, लोकसेवकाला म्हणजे पोलिसांना माहिती देणे टाळणे किंवा माहिती सहाय्य न करणे बांधील असताना या अनुषंगाने यामध्ये कलमवाढ करून त्यालाही अ, आम्ही आज ताब्यात घेतलेला आहे. आणि या गुन्ह्यातील अ, दोन्ही आरोपींना आज आम्ही अ, एक आरोपी गुन्ह्यामध्ये सामील आहे मुख्य गुन्हा करत असताना आणि त्याला सहाय्य करण्याच्या उद्देशाने ज्या इतर गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये कलमवाढ करून दुसराही आरोपी याच्यामध्ये आम्ही अटक केलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने आज दिनांक एकतीस जुलै रोजी दौंड अ, तालुका बंदची हाक सर्व समाज घटकातून देण्यात आलेली होती. या बंदच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये कडेकोट बंदोबस्त सगळीकडे अ, ठेवण्यात आलेला आहे आणि आज अ, जो रूट मार्च पण आम्ही या शहरामध्ये अ, करत आहोत, जेणेकरून या बंदला कुठलंही अ, गालबोट लागता कामा नये अशी अ, दखल आम्ही घेतलेली आहे. धन्यवाद.
हे कृत्य त्यांनी कुठल्या उद्देशाने केलं, काही सांगितलं का? काही तुम्ही काही सांगितलं होतं काही असं काही?
नाही, आता या तपासामध्ये त्यांना जे आहे तो रात्री दारू पेलेला होता आणि त्याला जशी जाग आली त्यानं ते कृत्य त्यानं ते आतमध्ये जाऊन अ, केलेलं आहे आणि तिथून निघून गेलेला आहे. पुढील तपास आणि पोलीस करत आहेत.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि W W W dot Sahkarnama dot in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.